नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन स्पेशल बनवणार आहोत ओल्या नारळ आणि मलईचे लाडू. चला तर मग पाहू यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. त्यासाठी इथे आपण पूर्ण नारळ बारीक करून घेतला आहे. लाडू पांढरे शुभ्र दिसत म्हणून त्यावरचे साल काढून टाकला आहे. त्यामध्ये घालण्यासाठी एक वाटी मलई घेतली आहे, अर्धी वाटी साखर घेतली आहे, अर्धा चमचा वेलची पूड घेतली आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण कढईमध्ये तूप घालून घेऊयात. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये बारीक केलेला नारळ आहे तो घालून घेऊयात. बारीक केलेलं खोबरं आहे ते तुपामध्ये 1-2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. आपण पांढरे शुभ्र लाडू बनवत असल्यामुळे नारळाचे साल काढून टाकले आहे, त्यामुळे आपले लाडू दिसतही छान. तुम्हाला जर आवडत नसेल तर साल नाही काढले तरीही चालेल. खोबरं परतून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये साखर घालून घेऊयात. कोणत्याही प्रकारचा पाक न बनवता आपण हे लाडू बनवणार आहोत. खोबऱ्यामध्ये साखर चांगली मिक्स करून घ्यायची. साखरेला पाणी सुटायला लागलं आहे. अजून एका दुसरा मिनिट आपण हे हलवून घेऊयात. आता आपण त्यामध्ये घेतलेली मलाई आहे ते घालून घेऊयात. इथे आपण घरातील मलाईचा वापर केलेला आहे. ही जर नसेल तर तुम्ही बाजारातील फ्रेश क्रीमचाही वापर करू शकता. जर काहीच नसेल तर त्याऐवजी तुम्ही मग दुधाचाही वापर करू शकता. मलाईमुळे आपले लाडू चवीलाही चांगले लागतात आणि क्रीमी पण होतात. गॅस आता आपण मीडियम करून मिश्रणात चांगलं घट्ट होईपर्यंत हलवून घ्यायचं. मिश्रण आहे ते कंटिन्यू हलवत राहायचं. चांगलं घट्ट होईपर्यंत आपण ते परतून घेणार आहोत. मिश्रण चांगलं घट्ट बनत चाललेलं आहे. अजून 4 ते 5 मिनिटं आपण ते हलवत राहायचं. मिश्रण आपलं बऱ्यापैकी घट्ट होत आलेलं आहे. मिश्रण कढईला सोडायला लागलेलं आहे. सर्वात शेवटी आता आपण त्यामध्ये वेलची पूड घालून घेऊयात. हे सर्व चांगलं एकदा हलवून घ्यायचं. लाडूसाठीच आपलं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. मिश्रण थंड होण्यासाठी ठेवूयात. थंड झाले की आपण त्याचे लाडू तयार करायला घेऊयात. मिश्रण थंड होण्यासाठी आपण ते ताटामध्ये काढून घेतलं होतं. आता ते थंड झालेलं आहे. आता त्याचे लाडू तयार करायला घेऊयात. आपल्याला आवडेल त्या साईजमध्ये आपण लाडू तयार करून घ्यायचे. इथे आपण लिंबाच्या आकारा एवढे लाडू तयार करून घेत आहे. आपला लाडू तयार करून झालेला आहे. अशा प्रकारे आपण राहिलेले सर्व लाडू तयार करून घेऊयात. अशा पद्धतीने आपले सर्व लाडू बनवून तयार झालेले आहेत. एक लाडू ओपन करून दाखवते. अशा पद्धतीने मऊ असा आपला लाडू तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपला ओल्या नारळ आणि मलाईचा वापर करून नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन स्पेशल लाडू बनवून तयार झालेला आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.